नवी मुंबईतील पहिला गणेशोत्सव म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिवछाया मित्रमंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. मंडळाचे 55वे वर्ष असून यंदा प्रति पंढरपूरचा भव्य देखावा उभारत अवघी पंढरी तुर्भे विभागात अवतरली आहे. विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर, टाळ मृदुंग वीणेच्या भक्तिमय आवाजात हरिनामाचा गजर करत चालणारे वारकरी आणि संत परंपरेचा वारसा अनुभवण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी होत आहे. लाडक्या गणरायाचे दर्शन घेताना पांडुरंगाचेही आशीर्वाद घेतल्याचा भास नागरिकांना या ठिकाणी येत असून वर्षभर देखील विविध सामाजिक उपक्रम राबवत मंडळ सामाजिक कार्य देखील करत असते. याविषयी शिवछाया मित्रमंडळाचे अध्यक्ष अंकुश वैती यांनी अधिक माहिती दिली.
सांप्रदायिक एकता व एकात्मता वृद्धिगत व्हावी या उद्देशाने आणि नवी मुंबईत पांडुरंगाचं दर्शन व्हावं या उद्देशाने या ठिकाणी प्रति पंढरपूर पंढरपूर मंदिराचा देखावा या ठिकाणी आम्ही तयार केला आहे. शिवछाया मित्रमंडळ तुर्भे नवी मुंबईतील हा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव आहे. यावर्षी मंडळाचं 55 वर्ष आहे. दरवर्षी मंडळातर्फे वर्षभर अनेक कार्यक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये आदिवासी मुलांना उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांना आर्थिक सहाय्य केलं जातं, वाडा मोखाडा येथील विद्यार्थ्यांना. तसेच आम्ही काही शाळेतले मुलांना ज्यांना फी भरायची परिस्थिती नाही अशांच्या फी भरलेल्या आहे. तसेच रक्तदान शिबिर असतं, रोज आरोग्य शिबिर आहे. परत गरजू महिलांना आम्ही साड्या वाटप किंवा कपडे वाटप करतो. तसेच गरजू ज्या होतकरू आहेत त्यांना आम्ही यापूर्वी शिलाई मशीनचे वाटप केलेले आहे. तसंच आता उद्या श्री सत्यनारायणची महापूजा असते, इथे भंडारा असतो. 6 ते 7 हजार भाविक अन्नदानाचा लाभ घेत असतात. वृक्षारोपण आहे. परत आदिवासी पाड्यामध्ये जाऊन काही वस्तूंचे वाटप, जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, तसेच पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. प्रत्येक वर्षी ज्या ज्यावेळी संकट आले त्या त्यावेळी शिवछाया मित्र मंडळ तत्परतेने सहभागी झालेला आहे. असे अनेक सामाजिक उपक्रम या मंडळाने राबवलेले आहेत.